जयसिंगपूर बसस्थानकात कुठेही या आणि बस लावा, फलाट असूनही अस्ताव्यस्तपणे बसेस, प्रवाशांची मोठी गैरसोय, महामंडळाचे दुर्लक्ष. जयसिंगपूर येथील बसस्थानकात गेल्या 4 महिन्यापासून काँक्रिटीकरणाचं काम सुरू होतं. त्याचबरोबर बसस्थानक विस्तारीकरणाचं काम गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. सध्या काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झालं आहे. असं असतानाही बसस्थानकात अस्ताव्यस्तपणे कुठेही या आणि बस लावा असं चित्र दिसत आहे. त्यामुळे प्रवाशांना कुठल्या मार्गावर जाणारी बस कुठे लागत आहे हेच कळत नाही. त्यामुळे प्रवाशांची धावपळ होत आहे. यात प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळे जयसिंगपूर बसस्थानकाच्या अधिकाऱ्यांनी पूर्वीप्रमाणे योग्य त्या फलाटवर व्यवस्थितपणे बस लावण्याची गरज आहे.
सांगली कोल्हापूर महामार्गावरील जयसिंगपूर हे महत्त्वाचे बसस्थानक आहे. या ठिकाणी एसटी आगार नसला तरी दिवसभर तब्बल 1200हून अधिक एसटी बसेसच्या फेऱ्या होत असतात. कुरुंदवाड आगारांतर्गत जयसिंगपूर, शिरोळ, नृसिंहवाडी, कुरुंदवाड ही बसस्थानके येतात. त्याचबरोबर कुरुंदवाड आगारांतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागातील सर्व फेऱ्या जयसिंगपूर बसस्थानकातून सोडल्या जातात. येथील बसस्थानक कन्यागत महापर्व काळमधील 1 कोटी रुपये खर्चातून तत्कालीन आमदार उल्हास पाटील यांनी उभारले. त्याचबरोबर हे बसस्थानक अपुरे पडत असल्याने सर्व सोयी मिळण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून बसस्थानक विस्तारीकरणासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. यातून बसस्थानकाचे विस्तारीकरण गेल्या वर्षभरापासून सुरू आहे. त्याचबरोबर बसस्थानकाच्या आवारातील परिसर पूर्णतः खराब झाल्याने खड्डे पडले होते. यासाठी एसटी महामंडळाने काँक्रिटीकरणाचे काम हाती घेतलं होतं. तेही काम काही दिवसापूर्वी पूर्ण झालं आहे. सध्या बसस्थानकात एकही एसटी बसेस व्यवस्थितपणे फलाटावर उभी राहत नाही. चालक बसस्थानकात कोठेही बस उभी करतात. त्यामुळे कोणती बस कोठे लागली आहे हेच प्रवाशांना कळत नाही. त्यामुळे वाहतूक नियंत्रण कक्षाजवळ या मार्गातून जाणारी बस कोठे लागते याची विचारणा होत असते. त्यामुळे जयसिंगपूर बसस्थानकातील येणाऱ्या एसटी बसेस योग्य पद्धतीने फलाटावर लावण्याची मागणी प्रवाशांची आहे. दरम्यान जयसिंगपूर बसस्थानकात येणाऱ्या एसटी बसेसची संख्या जादा आहे. मंगळवारी बसस्थानकातच एसटी खाली चिरडून राशिवडेच्या वृद्धाचा बळी गेला आहे. त्याचबरोबर सातत्याने बसस्थानकावर चोरीच्या घटना घडत आहेत. त्यामुळे एसटी महामंडळाने जयसिंगपूर बसस्थानक सुरक्षित करण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.